नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता मात्र ईश्वरी काळ्या रंगाची सात्विकाची साडी नेसून खूप छान तयार होते आणि खूप छान तयार झाल्यानंतर मात्र जेव्हा ती पूजेचं सामान वगैरे घेऊन येतच असते आणि तेवढ्यात आता हा राकेश तिच्याजवळ येतो आणि म्हणतो की हे बघ अगं मिस इंदोर ईश्वरी, आपली आज पहिली संक्रांत आहे आणि मग मात्र पहिल्या संक्रांतीच्या निमित्त काहीतरी गोडधोड तुला द्यायला नको का, तुला गोड तर द्यायलाच पाहिजे. तेव्हा आता ईश्वरी रागाने त्याला म्हणते की मला नकोय, तू जा इथून. तेव्हा लगेच आता राकेश तिला अडवतो आणि राकेश म्हणतो की मला तुला द्यायचं आहे ना. आता ईश्वरी मात्र आता हातामध्ये जो काही सुरा आहे तर तो राकेशला दाखवते आणि त्याला घाबरवते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि नम्रता उभ्या असतात. व आता अर्णव सर नम्रताला तिळगुळ देतो आणि आता ईश्वरी नम्रता खुश होतात आणि आता अर्णव तिथून जायला निघतो तर ईश्वरी म्हणते की सर, बायकोला अजूनपर्यंत तुम्ही तिळगुळ दिलेला नाही, कारण त्याने नम्रताला तिळगुळ दिलेला असतो परंतु ईश्वरीला तिळगुळ दिलेला नसतो. आणि ईश्वरी त्याला विचारते की बायकोला दिलेला नाही म्हणून. तेव्हा मात्र आता लगेच ईश्वरी त्याचा हात पकडते आणि आपला हात तिळगुळ घेण्यासाठी पुढे करते. आता अर्णव तिळगुळचा लाडू घेतो आणि ईश्वरीच्या हातात द्यायला लागणार तोच लगेच आता अविनाश मामा त्याला चिडवतात की बघ अर्णव, बायकोशी काय अगदी वर्षभर गोड बोलावं लागेल, आयुष्यभर. तेव्हा मात्र आता अर्णव हा ईश्वरीकडे बघत असतो आणि ईश्वरी अर्णवकडे आणि अर्णव तिच्या हातामध्ये लाडू टाकत असतो आणि अविनाश मामा त्यांची गंमत करत असतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.